बऱ्याच महिलांचं खेड्यागावात बुटीक असतं, म्हणजे की त्यांचं पार्लर असतं. मग त्यांना पार्लर सारखे कलेक्शन तर हवेच ना, कारण की त्यांचे कस्टमर तेवढीच डिमांड करत आहे की पार्लरमध्ये काय असतं ना, असे सिंपल सोबर गाऊनचे कलेक्शन लागत असतात. तर त्यामध्ये तुम्ही कलेक्शन शोधून शोधून थकले आहात का, पण तुम्हाला मिळत नाहीये का? मग या की अजमेरा फॅशनला, या ठिकाणी तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये असे सुंदर गाऊनचं कलेक्शन मिळणार आहे आणि यासारखेच कलेक्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जर तुम्हाला बुटीकचं कलेक्शन हवं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. जसं तुम्ही बॅक साईडला बघत आहात ना, खूप सुंदर जे फॅन्सी सिंपल आणि सोबर गाऊनचं कलेक्शन फक्त नऊशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये अजमेरा फॅशन तुम्हाला देणार आहे. तसेच कलेक्शन आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, जे म्हणजे की बुटीक साठी लागणार आहेत. जे आता लग्नाच्या सीझन मध्ये बऱ्याच मुली काय करतात तर रेंटलचा बिझनेस स्टार्ट करत असतात. मग रेंटलच्या बिझनेस मध्ये असेच कलेक्शन लागत असतात ज्यामध्ये पूर्ण फॅन्सी वर्क असेल. तुम्ही बघू शकता खूप सुंदर तुम्हाला यावर फुल वर्क मिळणार आहे. आणि कसं आहे ना, हेवी कलेक्शन एक किंवा दोनच वेळा घातलं जातं. मग मुली जे पॅकेजिंग करून ठेवतात ना, मग त्यानंतर एखाद्याचं कोणाचं घरामध्ये फंक्शन असेल छोटं मोठं, त्यामध्ये आपण वेअर करत असतो. तशाच पद्धतीने जर तुम्हाला बिझनेसमध्ये ग्रो करायचं असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. बघा एकदम सिंपल आहे, डिजिटल प्रिंट यामध्ये मिळणार आहे आणि प्रॉपर तुम्हाला जे आहे मोतीचं यामध्ये काम मिळणार आहे. टोन टू टोन तुम्हाला स्टोनचं काम आहे, मोती आहे व्हाईट कलरचे आणि डिजिटल प्रिंट मध्ये तुम्हाला हे सुंदर कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. नऊशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आहे. मग हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार पर्यंतच्या रेंज मध्ये चांगली क्वालिटी आणि चांगली व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अजमेरा फॅशन तुम्हाला कपड्याची टोटल व्हरायटीज येतं स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, हे पण खूप सिंपल आहे. त्यानंतर थोडंसं हेवी मध्ये आपण बघूया. खूप छानपैकी यामध्ये can can पण दिलेला आहे, आपण बघूया. खूप सुंदर डार्क शेड मध्ये आहे. फ्लावर प्रिंट तुम्ही चेक करू शकता. प्रॉपर नेकवर हँडवर्कचं हँडवर्कचं काम तुम्हाला मिळून जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला टोटल सायझेस मिळत असतात. म्हणजे की कसं असतं, यामध्ये सायझेस असतात अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, जी काही साईज असेल ती तुम्हाला या ठिकाणी मिळते. पण बल्क वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे जे पण खूप छानपैकी घेरासोबत तुम्हाला हे जे आहे लॉंग गाऊन मिळून जाणार आहे. आणि बुटीकमध्ये मोस्टली महिला असेच कलेक्शन डिमांड करत असतात, कारण की कसं असतं ना, महिलांची सवयच असते की चौघीकडे बघायचं की काय नवीन आलेलं आहे म्हणून. जर तुम्ही बुटीकमध्ये असे हँगिंग करून ठेवले, सॅम्पलिंग करून ठेवले, जसे या ठिकाणी सॅम्पल करून ठेवलेले आहेत, तर तुमच्या दुकानात, तुमच्या बुटीकमध्ये तुम्हाला असेच कलेक्शन जे आहे हँगिंग करून ठेवायचे. कारण की इम्प्रेशन ते जेव्हा कस्टमर एंटर करतात तेव्हा कस्टमरांचं डायरेक्टली समोर लक्ष जातं. कसं असतं ना, कस्टमरांना दिसलं की लगेच कस्टमर विचारतच की नेमकं या कलेक्शनची प्राइस काय आहे किंवा कितीला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते मी. तुम्ही बघू शकता हेवी वर्क मध्ये तुम्हाला पूर्ण जे आहे जरीचं यामध्ये काम मिळून जाणार आहे. यामध्ये पण तुम्हाला can can मिळून जाणार आहे. हे तुम्हाला लाईट कलर हवा किंवा डार्क कलर हवा, प्रत्येक कलर कॉम्बिनेशन आहे, प्रत्येक डिझाईन तुम्हाला एका छताखाली मिळत असते. आणि या गाऊनची खासियत ही आहे की जसं पुढच्या साईडला आहे तसं बॅक साईडला सुद्धा तुम्हाला मागच्या साईडला पूर्ण डिझाईन्स भरलेली आहे.
जर तुम्ही तुमच्या दुकानात हँगिंग करून असे लावून ठेवले ना, तर कस्टमरांना असं वाटतं की खूप महाग असेल. पण जर तुम्ही स्वस्तात प्रीमियम क्वालिटी जर देत असाल कस्टमराला, तर ते तुमच्या म्हणजे फायद्यासाठी आहे आणि येणाऱ्या कस्टमराच्या फायद्यासाठी सुद्धा आहे. कसं असतं ना, कस्टमरला जर आपण स्वस्त वस्तू दिली कुठलीही, तर कस्टमरांना असं वाटतं की नाही, खूप छान कलेक्शन मिळून गेलं. मग ते एका सोबत सोबत आपले चार कस्टमर जुळवत असं. म्हणजे या ठिकाणी भरपूर व्हरायटीज आहे. जसं आपण गाऊन बघितले, त्यानंतर इथे क्रॉप टॉपचं जे सॅम्पल्स आहे, हेवी गाऊन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात होलसेल प्राइसमध्ये. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, कारण की आता होणार आहे लग्नाचा सीझन स्टार्ट. मग त्या सीझनमध्ये हे जास्तीत जास्त कलेक्शन सेल होणार आहे. तर आजच आपला बिझनेस स्टार्ट करा, ते पण एका ब्रँड सोबत जोडून. नक्कीच व्हिडिओ तर आवडलाच असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.